मला असं वाटतं की पहिली मदत ईश्वराची, कारण ज्या वेळेला तुमच्यावर संकट येतात तो तुम्हाला इतपतच संकट देतो की ती सहन करायची तुमच्यामध्ये ताकद असायला पाहिजे, आणि जर जास्त मोठं संकट असेल तर ती ताकदही तो देतो.
हां.
त्यामुळे एक मानसिक खंबीरपणा कसा ठेवायचा आणि ह्याला जो आजार झालाय त्याच्यातनं हा मानसिक जर खचला असेल तर आपण त्याच्यासमोर जर रडत बसलो तर तो आणखीन खचेल. त्यामुळे आपण त्याला उभारी देणं गरजेचं आहे. ह्या दृष्टीने मी आणि गंधार खूप पॉझिटिव्हली त्याला हे करत होतो, त्याच्याशी वागत होतो.
खूपच.
आणि अशी आपल्या इंडस्ट्रीमध्ये मी जास्त कोणाला कळून दिलं नव्हतं त्यावेळेला, कारण होत होतं की प्रत्येकाला हा मी जगन्मित्र आहे रे, म्हणजे ह्याच्याबद्दल कळलं तर मी फक्त फोनवरच बोलत राहिले असते लोकांना उत्तरं द्यायला.
उत्तम. हां. नाही तर पण आहे.
त्यामुळे मी कोणालाही सांगितलं नाही. त्याची पहिल्या 4 किमो झाल्या, मग 2 सर्जरीज झाल्या, त्याच्यानंतर मी 2च जणांना सांगितलं, एक म्हणजे विजय पाटकर आणि जयवंत वाडकर, कारण हे त्रिकूट आहेत ना, त्रिदेव आहेत हे, त्यामुळे त्यांना ते माहिती असलं पाहिजे.
हो, हो, हो.
त्यामुळे ते त्यांच्या बायका, म्हणजे त्यांच्या फॅमिलीला, माझ्या फॅमिलीला तर माहितीच होतं, बाकी मी कोणालाही कळून दिलं नव्हतं. आणि नंतर मग मला एका मोमेंटला CM साहेबांकडनं थोडी मदतीची गरज होती. त्यावेळेला सुशांत शेलार आणि मंगेश देसाई या दोघांनी मला मदत करून मग CM साहेबांपर्यंत माझं बोलणं झालं, मग त्यांच्याकडनं मला मदत मिळाली.
हो.
आणि नंतर संकट येतात ना जेव्हा दिलीप, सगळीकडनं येतात. ज्या वेळेला पहिलं किमो करायचं ठरलं, मी आमच्या इन्शुरन्स कंपनीला कळवलं की बाबा असं असं झालेलं आहे, मला किमो करायचे. आणि नेमकं आम्ही नानावटीत किमो करणार होतो आणि नानावटी त्यांच्या लिस्ट ऑफ कॅशलेस हॉस्पिटल्समध्ये होतं. तर जी मुलगी एजंट होती ती म्हणली की हां तुम्ही कॅशलेस फॉर्म भरा, सगळं होईल वगैरे. मी कॅशलेस फॉर्म भरला, फेब्रुवारीमध्ये किमो सुरू झाल्या आणि मला कंपनीचं लेटर आलं की तुमचा इन्शुरन्स आम्ही अप्रूव्ह नाही करत, कारण याला डायबिटीज आहे ते तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. म्हटलं असं कसं शक्य आहे, त्याला 14 वर्ष डायबिटीज आहे, 14 वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांकडे माझं इन्शुरन्स आहे आणि तुमच्याकडे मी पोर्ट केलेली पॉलिसी आहे, बघा तुमच्या पॉलिसीच्या पहिल्या पेजवर लिहिलेलं आहे त्याला डायबिटीज झालाय. ते रिफ्युजच केलं. मग त्यामुळे ती एक लढाई. मग मी बीमा लोकपालमध्ये त्यांच्या विरुद्ध केस केली. ती केस मी जाऊन त्यांच्या त्या केसच्या तारखेला जाऊन हजर राहत होते त्या LICच्या बिल्डिंगमध्ये पार्ल्याला. तिथे जाऊन ती केस लढवून माझ्या बाजूने निकाल लागला, तरी ते पेमेंट करायला तयार नाही. मग मी फडणवीस साहेबांकडे अप्रोच केलं, त्यांना जाऊन भेटले. त्यांचे प्रशासकीय अधिकारी आहेत संतोष राऊत म्हणून, त्यांनी मला खूप मदत
खूपच.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.